मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील ओशियन ग्रँड क्यूब मॉलमधील खवय्यांचं खास आकर्षण ग्रिल्स अँड बिर्याणी. अनेक सिनेतारकांच्या आणि अभिनेत्यांच्या पसंतीचं grills and biryani. Grills and बिर्याणीमध्ये अनेक प्रकारचे स्टार्टर्स तसेच मॅगीच्या वेगवेगळ्या व्हरायटीज मिळतात. व्हेज बिर्याणीच्या आणि नॉनव्हेज दम बिर्याणीच्या वेगवेगळ्या व्हरायटीज मिळतात आणि त्याचबरोबर फ्रँकीच्या व्हेज आणि नॉनव्हेजच्या व्हरायटीज उपलब्ध असून हायजीन बरोबर उत्तम प्रतीचा फूड सर्व्ह करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ग्राहकांच्या असलेल्या अपेक्षांचा आदर करीत वेळोवेळी आम्ही ग्राहकांचा विश्वास सार्थ करीत आलो आहोत. त्यामुळेच ग्राहकांचा अत्यंत उत्तम प्रतिसाद आम्हाला लाभला आहे. चला तर मग वाट कसली पाहताय? आजच भेट द्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील ओशियन ग्रँड क्यूब मॉलमधील ग्रिल्स अँड बिर्याणीला आणि इथलं यमी फूड एन्जॉय करा. अधिक माहितीसाठी संपर्क grills and biryani, Ocean Grand Cube Mall, Mumbai Pune Expressway. संपर्क 8600860569.
नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, hivali adhiveshan, नागपूर अधिवेशन जे आहे ते कालच संपन्न झालं. मित्रांनो, काय माहिती आहे, व्हिडिओ तर खूप विषयावरती बनवायचे आहेत आणि आपल्यासमोर ते ठेवायचेसुद्धा आहेत, परंतु कामाच्या ह्याच्यामध्ये आपलं जे काम तुम्हाला माहीतच आहे सुरक्षा रक्षकांचं कसं असतं आणि प्रवासामध्ये इतकं थकून जातो आहे आणि मध्यंतरीच आपण जो रविवारी गेल्या हप्त्यामध्ये कार्यक्रम घेतला त्यामध्ये <clears throat> खूपच शारीरिक थकवा आला आणि नाही जमल्या सर्व काही गोष्टी करायला. परंतु बरेचसे सुरक्षा रक्षक म्हणाले की साहेब आपल्या अधिवेशनामध्ये काय, अधिवेशनामध्ये काय, तर अधिवेशनामध्ये मित्रांनो काय असं खास असं काही त्याच्यामध्ये झालं नाही आणि जे काही बिल येणार होतं 34 विधेयक क्रमांक 34, विधिमंडळ विधेयक क्रमांक 34 जे येणार होतं <clears throat> ते काय आलं नाही आणि त्याचे कारणं बरेचसेच आहेत, त्याच्या गोष्टी बऱ्याचशाच आहेत, त्याच्याविषयी आपण बोलणारच आहोत. आपला जो विषय आहे मित्रांनो, तो विषय असा आहे की अधिवेशनामध्ये काय काय गोष्टी घडल्या की नाही घडल्या हे तुमच्यासमोर ठेवायचं आहे. तर अधिवेशनामध्ये आमदार वैभव नाईक यांनी आपल्या सुरक्षा रक्षकांच्या बरोबर सुरक्षा रक्षकांचे जे काही ते प्रश्न मांडले. प्रश्न कोणता सुरक्षा रक्षकाचा मांडला की सुरक्षा रक्षक हे सर्व आस्थापनामध्ये, शासकीय आस्थापनामध्ये आणि इतर ठिकाणी काम करतात आणि त्यांचा युनिफॉर्म जो वर्दी आहे तो वर्दी जो आहे तो चांगला दर्जाचा आणि उत्कृष्ट असा आणि त्यांना शोभेल असा दिला पाहिजे. आणि त्याचबरोबर त्यांनी सुरक्षा रक्षक बल म्हणजे महामंडळ याचं जे अतिक्रमण सुरक्षा रक्षक मंडळाच्या आस्थापनामध्ये जे चाललेलं आहे त्याच्याविषयीसुद्धा त्याने ते थोडक्यात बोललेत. थोडक्यात ते काय म्हणतायत,
लोकांनी शासनाच्या कायदा व्यवस्थेच्या बाबत विषय मांडले. खरं तर सुरक्षा रक्षक मंडळ आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये, रत्नागिरीमध्ये जुला सुरक्षा रक्षक मंडळ आहे की त्यातनं स्थानिक तरुणांना रोजगार देऊन शासनाच्या ज्या वेगवेगळ्या MIDC असून देत, हॉस्पिटल असून देत, वीज वितरण असून देत, या ठिकाणी हे कर्मचारी दिले जातात आणि ते स्थानिक असतात कर्मचारी. परंतु आता शासनाने सुरक्षा बल काढलंय, अनेक या ठिकाणी बल काढले, त्यामुळे ही बलं वापरत या ठिकाणी जातात. सुरक्षा मंडळांनाच या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातल्या रोजगार मिळाला पाहिजे, त्यासाठी ती मंडळ या ठिकाणी कायमस्वरूपी या ठिकाणी ठेवण्याचं काम शासनाने केलं पाहिजे. आणि त्या सुरक्षा रक्षकांची अनेक वर्षाची मागणी आहे की त्यांना ड्रेस कोड सुद्धा पोलिसांसारखा दिला पाहिजे, ती सुद्धा मागणी या ठिकाणी आपण शासनाबरोबर आपल्या मार्फत या ठिकाणी.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं की आत्ताच जे वैभव नाईक आहेत आमदार आपले, त्यांनी जो मुद्दा मांडला थोडक्यात त्यांनी तो विषय आहे तो विषय घेतलेला आहे आपला विषय. आणखीन अधिवेशनामध्ये असं विशेष असं काही घडलेलं नाही आहे, कारण विधिमंडळ विधेयक क्रमांक 34 हे येणार होतं. याच्या पाठीमागं ह्या जो कायद्यामध्ये बदल जो आहे हा बदल करण्याच्या आधी जे समिती नेमली होती त्याचे ज्या बैठका आयोजित केल्या होत्या आणि ज्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये संपूर्णतः जे 21 सदस्य आहेत त्याच्यामधले बहुतांश सदस्य विरोधी पक्षामधले सुद्धा आमदार वगैरे सर्वजण त्या बैठकीला हजर होते. ह्या सर्व कामगार कायद्याविषयी आणि आपल्या सुरक्षा रक्षकांच्या माथाडीच्या सर्व ह्याच्याविषयी चर्चा झाल्या. त्या चर्चा बऱ्याचशाच पुढे पुढे गेल्याने त्याच्यामध्ये समजलं की याच्यामध्ये आणखीन काहीतरी करायला पाहिजे, वेगळं असं काहीतरी करायला पाहिजे. आणि शासनाला आत्ता समजलं की बाबा या विषयामध्ये हात घालायचा असेल कामगारांच्या तर फार जपून सर्व काही गोष्टी करायला हव्यात. आणि त्यामुळेच कदाचित विरोधकांचा जो दबाव आहे तो दबाव भरपूरसा त्यांच्यावरती होता आणि तसं व्यवस्थित अगदी मांडणी केली होती. कारण कामगार कायद्याविषयी माहिती असणारे कामगार नेते मंडळी आणि आमदार साहेबसुद्धा हे मंत्री महोदयांना आणि भरपूरशा अशा गोष्टी निदर्शनास आणून देत होते की ह्यामध्ये चांगलं काहीतरी कामगारांच्या विषयी घडलं पाहिजे, ना की कामगारांचे काही खच्चीकरण झालं पाहिजे, त्यांना सुविधा मिळत नाही आहेत, त्यांना काय काय गोष्टी अवेलेबल मिळाल्या पाहिजेत, शासनाकडून त्यांना कोणती मदत मिळाली पाहिजे. जे ठेकेदाराकडे वीट बिगारकडे काम करणारे आमचे कित्येक असे सुरक्षा रक्षक आहेत की त्यांना अजून म्हणजे ह्या कायद्याअंतर्गत संरक्षणसुद्धा मिळालेलं नाही आहे. कितीतर असे सुरक्षा रक्षक आहेत, असे सुरक्षा रक्षक लाखोनी सुरक्षा रक्षक आहेत आणि ते काय त्यांना न्याय मिळालेला नाही आहे, ते अजूनसुद्धा असेच काम करत आहेत. तर मित्रांनो, सांगायचा भाग असा आहे की एक पेपरमध्येच बातमी आली कामगार मंत्री महोदयांनी जे कंत्राटी कामगारांच्या संरक्षणासाठी नवीन कायदा जे अधिवेशनामध्ये घेतलेला आहे ते थोडंसं वाचून सांगतो. वाचून का माहिती आहे का मित्रांनो, <clears throat> तो तुम्हाला व्यवस्थित समजेल, वाचल्याने व्यवस्थित समजेल म्हणून. कंत्राटी कामगारांना नियमित वेतन मिळावे यासाठी सर्व संबंधित विभागांना सूचना दिल्या जातील असे कामगार मंत्री सुरेश खाडेसाहेब यांनी विधानसभेत सांगितले. कंत्राटी कामगारांना नियमित कामगाराप्रमाणेच सक्षम करण्याशिवाय कामावरून कमी करू नये, तसेच कामावरून कमी करण्यापूर्वी नोटीस दिली जावी आदी बाबी संदर्भात संरक्षण देणारे विधेयक आणण्यात येईल असे ते म्हणाले. प्रकाश आबिटकर यांनी या संदर्भामध्ये लक्षवेधी सूचना मांडली होती, तर सदस्य बच्चू कडू यांनी या अनुषंगाने झालेल्या चर्चेमध्ये सहभाग घेतला. कामगार <clears throat> मंत्री खाडेसाहेब म्हणाले, कंत्राटी कामगार हा कायमस्वरूपी नसल्याने त्याला आवश्यकतेनुसार कामावरून काढता येऊ शकते, तथापि त्यासाठी सक्षम करणं कारण असणे आवश्यक आहे. म्हणजे जर एखाद्या कामगाराला जर कंत्राटी जर असेल परंतु ते कामावरून कमी करायचं असेल तर त्याला एक कारण मात्र म्हणजे सक्षम असं चांगलं असं काहीतरी कारण पाहिजे की त्याला आपण कामावरून कमी करतोय. बऱ्याचशाच गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये आणखीन काय बदल होत आहेत कामगारांच्या विषयी, केंद्र शासनाकडून काय सूचना वगैरे येत आहेत की संपूर्ण भारतामध्ये जे कामगार <clears throat> वर्ग आहे त्याच्यासाठी आणखीन काही नवीन नवीन करता येईल का, या संदर्भामध्ये सुद्धा शासन पुढे पुढे पाऊल टाकत चाललेलं आहे. शासन थोडासा बदल करू इच्छितो आणि बदल हा निसर्गाचाच नियम आहे, त्यामुळे थोडाफार का बदल हा प्रत्येक गोष्टीमध्ये होणार. कारण आपला सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा 1981 साली कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांच्या अथक प्रयत्नाने हा कायदा बनलेला आहे आणि या कायद्यामध्ये आत्तापर्यंत कुणीच हात घातला नाही, कोणीच हात घातला नाही. या कायद्यामध्ये कोणत्याही गोष्टीने कोणत्याही बाबीमध्ये भले भले येऊन गेले परंतु कोणी त्याच्यामध्ये बदल करावा किंवा आणि काही करावं असं कोणी काही केलेलं नाही आहे. परंतु प्रथमच हे जे शासन आहे, हे जे सरकार आहे ते करू पाहतं आहे, याच्यामध्ये बदल करू पाहतं आहे. आणि बदल करायचा असेल तर आपल्यासाठी काही चांगला आहेत की आपल्यासाठी काही दुष्परिणाम त्याचे काय होतील काय, यासाठी जागृत राहणं सुरक्षा रक्षकाचं काम आहे. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कायद्यामध्ये जर काही बदल होत असेल आणि असं काही घडत असेल तर यासाठी आपण सक्षम असणं जरुरीचं आहे. कारण आपल्यालासुद्धा इतर सर्व काय गोष्टी ज्या आहेत त्या माहिती झाल्या पाहिजेत, आपल्याला समजल्या पाहिजेत की बाबा रे ह्याच्यामध्ये काहीतरी बदल होतो आहे आणि त्यामध्ये आपल्या बाजूनी नाही आहे तर आपल्या विरोधात आहे, तर त्यावेळेस काय करावं लागणार आपल्याला आंदोलन, उपोषण करावे लागणार आहे, रस्त्यावरती यावं लागणार आहे आणि असेच यायचं आहे तुम्हाला.
कधी यायचं आहे त्यावेळेस यायचं आहे. जर आपल्या विरोधात एखादी जर गोष्ट गेली तर आपल्याला निश्चित आणि निश्चित रस्त्यावरती उतरण्याशिवाय पर्याय नाही. याकरता सुरक्षा रक्षकांना जागृत करण्यासाठी मित्रांनो हा आपला प्लॅटफॉर्म आहे. जेवढी माहिती माझ्यापर्यंत येते तेवढी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. बरेच सुरक्षा रक्षक म्हणाले की साहेब, जो आपला सुरक्षा रक्षकाचा गुणगौरव सोहळा जो आपण आयोजित केला होता त्याचं काही क्षणचित्र आम्हाला पाहायला मिळाले नाही आहेत, लाईव्ह पाहायला मिळाले नाही आहेत आणि आता तुमच्याकडे ते असेल तर अवेलेबल तुम्हीही ते यूट्यूब या माध्यमातून ठेवा आणि आम्हाला पाहायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांना मी दिले होते ते एडिट वगैरे करण्यासाठी त्यांनी अजूनपर्यंत केलेलंच नाही आहे. शेवटी आता ते मीच घेऊन आलो आहे आणि मला या कामाच्या व्यापातून थोडासा वेळ जसा मिळेल तसं माझं त्याच्यावरती काम चालू आहे. जसं ते काम संपेल मी तसा व्हिडिओ अपलोड करेन आणि आपल्याला संपूर्ण सर्व सुरक्षारक्षक मित्र परिवारांना, अख्ख्या महाराष्ट्रातल्या माझ्या सुरक्षारक्षक बांधवांना ते पाहायला मिळेल की गुणगौरव सोहळा हा कार्यक्रम कसा झाला आणि काय झाला आणि त्याच्यामध्ये आनंदाने आपल्या सुरक्षारक्षकांनी सहभाग कशा पद्धतीने घेतला होता. मित्रांनो, आणखीन 2-3 गोष्टी आहेत ज्या तुमच्यासमोर मला ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे बऱ्याचशाच आपल्या कायद्यामध्ये बदल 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 कायद्यामध्ये बदल हा सर्वजण म्हणतायत, परंतु आपल्या अनुषंगाने कायद्यामध्ये बदल नाही आहे. तर तुम्हाला काय सुचतंय? मला तर 1-2 विषय आहेत माझ्याकडे जे माझ्या कल्पनेमध्ये आहेत. तुमच्या कल्पनेमध्ये असे काही विषय आहेत का की आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये किंवा सुरक्षाच्या विषयावरती आपल्यामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे कायद्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ह्या ह्या गोष्टी ॲड झाल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टी अजून आलेल्या नाही आहेत, अशा काही गोष्टी आहेत का तुमच्या निदर्शनास? अशा काही गोष्टी तुमच्या कल्पनेमध्ये असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.